नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इंदापूर तालुक्यातील व्याहळी या गावामध्ये आहे. तुम्ही पाहताय की माझ्या पाठीमागं भैरवनाथ हे मंदिर आहे. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इंदापूर तालुक्यातील कोणताही पक्षातील कोणताही आमदार असेल किंवा कोणताही इलेक्शनला सरपंच पदाचा असेल, कोणतंही इलेक्शन असेल, ग्रामीण असो किंवा अं, आपल्या इंदापूर तालुक्याचा असो, प्रत्येक आमदार किंवा सरपंच इथं येऊन आधी नारळ फोडतात आणि नंतरच इलेक्शनचा प्रचार करतात. म्हणजे ह्या गावाची एवढी मोठी खासियत आहे. आणि तुम्ही पाहू शकता की माझ्या पाठीमागं हे महाराष्ट्र जलसंधारण महामंडळ अ, रूपांतरित साठवण तलाव हे काम चालू आहे. तर आता एक महत्वाचं म्हणजे ह्यातली बातमी बनवण्यासाठी मी आज आलेली आहे आणि इथं जो भ्रष्टाचार चालला आहे हा भ्रष्टाचार काय आहे आणि हा साठवण तलावाचं काम किती निकृष्ट दर्जाचं चालू आहे हे आपण अनेक ग्रामस्थ इथं उपस्थित आहे, त्यांच्यासोबत आपण संवाद सा- साधणार आहोत. तुम्ही पाहू शकता की ह्या ठिकाणी जे आहे की साईडची माती, जी साईडची माती आहे तीच माती घेऊन इथं वरती टाकलेली आहे. अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. ती जी तुम्ही पाहताय की जे काम झालेलं आहे त्या म- कामाला चिरा पडलेल्या आहेत. म्हणजे अजून वर्ष पण नाही, सहा महिने पण झालं नाही ह्या कामाला, तवरच ह्या कामा कामाच्या तुम्ही चिरा पाहू शकताय. आणि हे जे काम आहे पूर्वी असं सांगितलं जात होतं, म्हणजे जस्ट आता नागरिकांसोबत आम्ही काही थोडा संवाद साधला, त्यांच्या म्हणण्यातनं असंही आलं की हे खूप वर्षापूर्वीचा तलाव आहे आणि आमचं जे शेत आहे किंवा आमचं पोटपाणी आहे ह्या तलावावरती आहे आणि ह्या तलावाच्या पाण्यावरती अनेक शेतकरी जगतात. तुम्ही पाहू शकता ह्या तलावाला चिकटूनच तिकडे शेती आहे आणि भविष्यात हा तलाव भरला, ह्या तलावात भरपूर पाणी आलं तर ह्या शेतकऱ्यांच्या शेतीत मोठं नुकसान होणार आहे आणि त्याचा नाहक त्रास अ, विनाकारण ग्रामीण अ, भागातील शेतकऱ्यांना होणार आहे आणि त्यामुळे अनेक शेतकरी अ, नाराज आहेत ह्या कामाबद्दल, ह्या निकृष्ट कामाच्या दर्जाबद्दल नाराज आहेत आणि त्यांनी अनेक पाठपुरावा केला, अनेक अर्ज तयार केले, संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना ते अर्ज दिले, त्याची मागणी अ, जी काही माहिती आहे ती मागवली, पण त्यांना सरळ टाळाटाळ करण्यात आली. ज्यावेळेस आता आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत की त्यांचं काय म्हणणं आहे हे थोडक्यात आपण त्यांच्यासोबत संवाद साधून जाणून घेणार आहोत.
व्याहळी गावामध्ये सध्या अ, तलावाचं पुनर्भरणाचं काम चालू आहे. तर या पुनर्भरण तलावाच्या कामात निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे आणि हे काम इतर ठिकाणी म्हणजे बाजूला घेण्यात आलं आहे, दुसरीकडे बाजूला घेण्यात आलं आहे. नेमक्या तुम काय तक्रार आहे तुमची आणि नेमक्या काय मागण्या तुमच्या, कसं तलाव झालं, काम झालं पाहिजे?
प्रथमतः अं, मी सागर पवार की एक गेले एक वर्ष झालं या कामाचा पाठपुरावा करतोय की व्याहळी गावामध्ये अ, हा तलाव एक बहात्तर ते त्र्याहत्तर साली झालेला ब- हा भराव आहे, म्हणजे पाझर तलाव आहे. ते लोकांनी अ, डोक्यावरती माती टाकून म्हणा हे करा नाही का, सगळ्या गोष्टी त्यांनी प्रॉपर केलेल्या आहेत. पहिलं बैलगाड्या वगैरे हे त्या म्हणून केलेल्या आहेत. आता जे काय पुनर्वसनचं काम म्हणजे थोडक्यात रूपांतरित पुनर्भरणाचं त्याचं जे काय काम चालू आहे पाझ पाझर तलावाचं शासनामार्फत जे काय चालू आहे तर ते अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू आहे.
पुनर्भर
मी वारंवारपणे संबंधित अधिकारी असतील, अ, ठेकेदार असतील, ह्यांना पत्रव्यवहार पण केलेला आहे, माहिती अधिकार पण दिलेले आहेत, तक्रारी अर्ज पण केलेले आहेत.
नेमकी काय मागणी आहे तक्रारदाराची, म्हणजे तुमची कॉन्ट्रॅक्टदाराकडून काय नेमकी मागणी आहे, काय त्यांनी काम निकृष्ट केलं किंवा काय तक्रार आहे तुमची?
तरी प्रथमतः मी अ, माहिती अधिकार मागितला त्यांना अ, अकरा सहाला, म्हणजे हा सा हा ते एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे.
कामाच्या बाबतीत काय तक्रार आहे तुमची, काम कसं केलं?
प्रॉपर ज्या ठिकाणी व्हायला होतो व्हायला होतं ते अ, त्या ठिकाणी झालेलं नाहीये.
जागा बदल.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं ते अदर ठिकाणी म्हणजे स्टोरेजच्या बाजूला ते जे काय भरावा आ- आहे तो आतमधल्या अ, म्हणजे स्टोरेज साईडला गेलेला आहे. त्याच्यामुळं कितीतरी लाखो कोटी अ, लिटरचं पाणी आहे ते स्टोरेज कमी होणार आहे. आणि तो मग म्हणजे व्याहळी गावासाठीच ह्याचा अ, अ, फायदा नाहीये, तर इथून जे खालची गावं आहेत, कवठळी असू द्या, तनपुरवाडी, कचरवाडी, निमगाव केतकी, अ, ह्या पूर्ण पूर्ण ह्या गावांना पण ह्या गावाचा अ, म्हणजे ह्या तलावाचा फायदा आहे. आणि हे काम पूर्णपणे आहे साडेसात कोटी रुपयाचं काम आहे. म्हणजे एस्टिमेट पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे, बोर्डवरती दिलेलं आहे की साडेसात कोटी रुपयाचं काम आहे. मी त्याच्या संदर्भामध्ये मला त्यांनी स्पीड पोस्टनी एस्टिमेट सुद्धा पाठवलं, त्याच्यावरती लिगली कुठलंही त्याच्याबद्दल लेटर दिलेलं नाहीये किंवा त्याच्यावरती कुठल्या साईन संबंधित अधिकाऱ्यांच्या साईन नाहीयेत किंवा शिक्का नाहीये, काहीच नाहीये. तर त- त्यांना मी त्या एस्टिमेट संदर्भामध्ये मला समजावून सांगा किंवा गावकऱ्यांची पण तीच मागणी आहे की तुम्ही जे काय दिलेले एस्टिमेट आहे किंवा तुमचं जे काही काम चालू आहे, संबंधित ठेकेदार किंवा ते अधिकारी ह्यांना पूर्णपणे मी त्यांना हे मागणी केली आहे की अ, तुम्ही इथं येऊन स्पॉटवरती येऊन तुम्ही आम्हाला ते समजावून सांगा. जर तसं नाही, स- आ- मी त्यांना एक अर्ज केलेला आहे, त्यांना आणखीन दोन दिवसाचा अवधी आहे आणि जर त्यांनी तसं नाही केलं तर आम्ही अ, इंदापूर कचेरीसमोर उपोषणास बसणार आहे.
आता हा सांडवा जो घातलेला आहे त्यांनी तो ए- एखाद्या शेतकऱ्याच्या म्हणजे एका शेतकऱ्याच्या अं, शेतात जातोय, त्याबद्दल काय सांगा?
हम्म. हा. आता तेच विषय झालेला आहे की हे भराव्याचं काम जे आहे स्टोरेजच्या बाजूला आल्यामुळं जो काय भरावा जो- सांडवा जो आहे तो असताना बेचाळीस मीटर सांडवा आहे, तर तो जातो एका शेतकऱ्याच्या रानामध्ये, तर तो शेतकरी काय तिथं तो करून देत नाहीये.
हा,
जर दुसऱ्या साईडला गेलं तर दुसरा शेतकरी करून देत नाहीये. ह्याच्यावरती मार्ग काय काढणार? संबंधित अधिकाऱ्यांना बोललं तर ते टोलाटोलीची उत्तरं देत आहेत, ठेकेदारांना बोललं तर ठेकेदार ही टोलाटोलीची उत्तरं देत आहेत. कुठल्याही बाबतीमध्ये कुठल्याही ह्याच्यामध्ये काही एक अ, निष्कर्ष अनुमान ते काढत नाहीयेत.
काम पूर्ण झाले काय?
काम पूर्ण झालेलं नाहीये, ह्याचं आणखीन काम बऱ्यापैकी अ, काम पेंडिंग आहे. फक्त त्यांनी जे हे काम जे ह्याच्या वॉलचं पण काम केलेलं आहे ते पण निकृष्ट दर्जाचं केलं आहे. पूर्णपणे काही ठिकाणी गज दिसत आहेत, त्यांना मात बुजवू नका म्हटलं होतं, ह्याच्यावरती पाणी व्यवस्थित मारलेलं नाहीये. अ, तुम्ही पण ते बघू शकता की कुठल्या पद्धतीने काम झालेलं आहे. तुम्हाला जे माझ्याकडचे काही फोटोज व्हिडिओज आहेत ते तुम्हाला मी शेअर करतो.
हे जे काम जे तुम्ही म्हणताय निकृष्ट दर्जाचं झालंय किंवा.
कॉपी क्रमांक झाला नाही. संबंधित कुठल्या तुम्ही इंदापूर तालुक्यातील पक्षाला भेटला आहात, त्यांच्या कानावर घातला आहे?
मी तुंबत पहिल्यांदा इस्टिमेट कॉपी जी मला भेटली तर मी ते अ, आपले विद्यमान आमदार दत्तात्रय मामा भरणे अ, यांच्याकडं मी ते कॉपी घेऊन गेलो. तर अ, ते बोलले की अ, ठीक आहे चालेल, काही नाही, तुझ्या पद्धतीनं तू लिगली चालू देत, मी बोलून घेतो त्यांच्याशी.
त्यांनी काय पाठपुरावा केला का आता?
अ, तसंच काहीच मला तर काही जाणवलेलं नाही आहे. मी परत नंतर अ, माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना पण मी ते केलं, पण त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कॉल वगैरे करून ते थोडंसं पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला त्यांनी, पण अ, नंतर पण अधिकाऱ्यांनी नंतर हेळसांड चालू केलेली आहे. त्याच्यानंतर मी अ, सुप्रियाताई अ, विद्यमान खासदार त्यांना पण मी लेटर दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे की बुवा ह्याची कामाची पूर्णपणे चौकशी व्हावी. आणखीन अ, परत नंतर अ, अ, भरणे मामांना पण दिलेलं आहे, पाटील साहेबांना पण दिलेलं आहे. टोटल सगळ्याला संबंधित अधिकारी पुणे अ, ह्यांचं जलसंधारणचं ऑफिस आहे पुणे हेड ऑफिसचं, त्यांना पण एक मेलद्वारे मी कळवलेलं आहे की हे पत्र किंवा हे काम कुठल्या दर्जाचं झालेलं आहे ते तुम्ही चौकशी करावी व प्रमुख ठेकेदार कोण आहेत हिवरे म्हणून त्यांनी इथं यावं, ते गावकऱ्यांना समजून सांगावं की बाबा कुठल्या पद्धतीने हे काम झालेलं आहे, हे काम योग्य पद्धतीने आहे. हे आम्हाला असं वाटायला लागलेलं आहे आता की हे जे काम केलेलं आहे जरी त्यांनी एस्टिमेट पद्धतीने केलेलं असेल तरी पण हे आम्हाला असं वाटतंय की हे एस्टिमेट पद्धतीने काम झालेलं नाहीये, का तर ते आमची वारंवारपणे हे टाळाटाळ करतात इथं की एक अं, कुठल्याच पद्धतीने हे सांगत नाहीयेत.
ही जी ठेकेदार आहे तर त्या ठेकेदाराच्या ह्याच्यावर तुम्हाला काय राजकीय हस्तक्षेप वाटतोय का? हे काम होत नाही किंवा टाळाटाळ केली जाते म्हणून?
साहजिकच वाटतंय, का तर अं, जर ते जर त्यांचा जर कोणाचा हात नसेल तर अं, किंवा असेल तर त्याच्याशिवाय ह्या गोष्टी घडू शकत नाहीयेत.
मला सांगा, या इंदापूर तालुक्यामध्ये मलिदा गँगचा सुळसुळाट झालाय, त्या तुमच्या व्याहळी गावामध्ये इंदापूर तालुक्यात या भराव्यात कोण मलिदा गँगवाला घुसलाय का, काय सांगाल?
आता ते तर अं, ह्या कामाच्या दर्जावरूनच समजून येते की तसं जर मलिदा जर अं, कोणी खाल्लेला नसेल किंवा खाल्लेला असेल तर त्याच्या खाल्लेला असेल तरच ते असं निकृष्ट दर्जाचं काम होऊ शकतंय. आणि
मग तुम्हाला काय कागदपत्र अं, मागणी केली तुम्ही तर तुम्हाला दिली नाहीत कॉन्ट्रॅक्टदारांनी किंवा शा- शासकीय अधिकाऱ्यांनी?
माहितीच्या अधिकारामध्ये मागून सुद्धा मला त्यांनी माहिती पूर्णपणे दिलेली नाहीये. मी एक अ, माहिती अधिकारामध्ये अपीलमध्ये सुद्धा गेलेलो आहे, तर अ, ग्रामपंचायतला सुद्धा याची चौकशी केली मी, तर मला तिथून सांगण्यात आलं, मी तोंडी विचारलं, लेखी विचारलेलं नाही त्यांना, तोंडी विचारलं की बाबा मला तुम्हाला अ, ह्या तळ्यासंदर्भात एस्टिमेट दिलेला आहे का? सरपंचांनी, ग्रामसेवकांनी, सदस्यांनी मला सांगितलं की ह्याच्याबद्दल मला कुठलीही एस्टिमेट कॉपी ह्यांनी दिलेली नाहीये. मग हे पूर्णपणे मनमानी ठेकेदार आणि अ, हे अ, अधिकारी हे ह्यांचा मनमानी कारभारपणा चाललेला आहे. ह्याच्या पाठीमागं काहीतरी राजकीय अ, हात असू शकतो किंवा वरद असू शकतो, त्याच्यामुळे ह्या पूर्णपणे ह्याचा पाठपुरावा व्हावा हे ग्रामस्थांची एक मागणी आहे आणि ह्याची चौकशी व्हावी ह्या कामाची पूर्णपणे, एवढीच मागणी आहे आमची.
समजा आता तुमची पुढची भूमिका काय असणार नेमकं? अधिकारी काय दाद देत नाही तर राज्य राज्यकर्ते तुम्हाला काय द्या देत नाही, तर प्रशासन ठेकेदार बी काय तुम्हाला विचारत नाही, मनमानी कारभार चालू. मग तुमची याच्या पुढची भूमिका काय असणार?
आता आम्ही एक आणखीन अ, अपीलचा पत्रव्यवहार करणार आहे. पत्रव्यवहार केल्यानंतर आम्ही अ, एक अ, थोड्या दिवसात म्हणजे आम्ही अ, इंदापूर कचेरीसमोर उपोषणास बसणार आहोत सर्व शेतकरी.
मला नाही न्याय नाही मिळाला तर
आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही इंदापूर कचेरीसमोर अ, आमरण उपोषण करणार आहे.
हा, या भराव्याचं जे काम झालंय ते का चुकीचं झालंय का बरोबर झालंय मामा?
पूर्वीच्या बेसिकली जागेत जो भरावा व्हायला पाहिजे होता तो त्या ठिकाणी न जाता एक शंभर फूट तो भरावा ज्या ठिकाणी पाणी स्टोरेज होतं त्या ठिकाणी तो भरावा टाकला गेला. आणि त्याच्यानंतर पूर्वी असं आम्हाला मीटिंगमध्ये बोलले होते की बाबा एकवीस फूट खोलीकरण आहे ह्या तळ्याचं, आणि ते एकवीस फूट जर खोलीकरण झालं तर बऱ्यापैकी पाणी स्टोरेज होऊ शकतं आणि त्याचा फायदा जवळजवळ बारा ते तेरा गावांना होऊ शकतो. हे नैसर्गिकरित्या ही जागा खूप सुंदर आहे, पण त्याचा उपयोग जसं आम्ही तळतळीने सांगतो तसं शासनाने सुद्धा त्याची तळतळीने त्याचं काम पूर्ण पाडा पाडायला पाहिजे होतं, पण ते काही आम्हाला दिसत नाही.
सात कोटी रुपये जो खर्च झाला हे बाबा पाण्यात गेला म्हणा.
आता तो त्यांनी किती खर्च केला हे त्यांना माहिती, पण आज त्याचा आम्हाला इथं काहीच ओपनिंग दिसतच नाही.
याचा शेतकऱ्याला काय फायदा होणार?
हा, कसा होणार फायदा आहे? हा भरावा सुद्धा टिकणार नाही.
नुसती माती टाकली,
तकलादू भरावा आहे तो, एवढा मजबूत भरावा नाही. पूर्वी माझ्या डोळ्यासमोर मी लहान असताना एक आम्ही सात आठ वर्षाचे होतो त्यावेळी बैलगाडीने पाणी टाकून त्या ठिकाणी लोकांनी मॅन्युअली काम करून त्या ठिकाणी बाबा ट्रॅक्टर रोलरचा वापर करून हा भरावा दाबून तयार केलेला आहे. इथं कुठल्याही प्रकारचा रोल आम्हाला पाहायला मिळाला नाही.
रोलिंग केलेलं नाही, पाणी मारलेलं नाही, ती माती आणून टाकली.
नाही नाही, फक्त त्या ठिकाणी भरावा फक्त बोकल्यांच्या माध्यमातून फक्त भरावा भरलेला आहे.
बिल काढण्यासाठी हे काम केलेलं आहे.
आता ते आम्ही तर आम्ही म्हणू शकत नाही शेतकरी तुम्ही बिल काढण्यापुरतं करता. आमचं फक्त एकच तळतळ आहे की हे आमच्या गावाचा विकास ह्या तळ्यावर संपूर्ण अवलंबून आहे आणि तेच जर काम तुम्ही निकृष्ट दर्जा जर कर, कर केलं असेल त्याचा उपयोग काय? सामाजिकदृष्ट्या त्याचा फायदा होऊ शकत नाही.
हे
काय मामा इथं भराव्याचे हद्द बदलले, हात घेतलाय.
बारावीच्या हा बारावीच्या हद्द बदलली.
हा,
या बारावीची इथल्या हद्द बदलली.
मोठे
खाली इथं बारा होता पन्नास साठ फूट ते वर घेतलाय. आणि शिवाय इथं शेजारी शेतकरी आहेत का नाही, त्यांच्या हद्दीत सांडावा घातलाय. सांडावा इथं होता, ते आता त्यांच्या हद्दीत घेतला, त्यांचं नुकसान होणार आहे. आणि शिवाय एकवीस फूट खोल होतं म्हणते, पण ते आता म्हणते खोलीचं काय आमच्याकडे काय नाही,
हे काम बरोबर चाललंय का चुकीचं आहे?
चुकीचं चाललंय. ते म्हणतात एकवीस फूट खोलच नाही ना म्हणतात.
चुकीचं. मग हे काम बिल पण काढले असं कळतंय, काढले.
काढ बिल काढले असते त्याशिवाय हे क-
तुम्ही पाहू शकता की आज आपण ह्या ग्रामस्थांसोबत चर्चा केलेली आहे, संवाद साधलेला आहे. ह्या ग्रामस्थांनी ह्या कामाबद्दल खूप नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी संबंधित प्रशासकीय अधिकारी जे आहेत आणि संबंधित जे काही आमदार पक्ष जे आहेत त्यांना विनंती केलेली आहे की हे जे काम आहे हे उत्कृष्ट दर्जाचं करून द्यावं. हे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि फक्त बिलं काढण्यासाठी हे काम झालेलं आहे. तर आमच्या अन्याय झालेला आहे, आमच्या गावावरच नाही तर अनेक आसपासच्या गावांवर ते अन्याय झालेला आहे. तर हे व्यवस्थित करून द्यावे अशी ग्रामस्थांची अ, प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे. आणि जो भ्रष्टाचार केला आहे, जी कोण ठेकेदार असेल किंवा संबंधित प्रशासकीय अधिकारी असेल त्यांच्यावरती चौकशी लावावी आणि त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी आणि त्यांना न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आहे. धन्यवाद. पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News, Indapur.